जे घडलं ते का घडलं याच्या उत्तरासाठी आपण जाणून घेऊया एक सत्य गुन्हेगारी कथा फक्त मराठी क्राईम टॉक्सवर. आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. बीडच्या उपनगरातील एका जुन्या चाळीत शांतपण काहीतरी वेदना दडवून ठेवलेले आयुष्य राधा जगत होती. सुंदर, हसमुख आणि मेहनती होती, पण तिच्या आयुष्यात हसू कमी आणि एकटेपणा जास्त होता. तिचा नवरा संजय भारतीय सैन्यात होता. वर्षातून फक्त 1 ते 2 महिनेच तो घरी यायचा. बाकी वेळ राधा एकटीच असायची. राधा, आजारी सासू आणि शांत दिसणारे पण काळे सावट लपवून ठेवलेले सासरे. सासऱ्यांची नजर राधाला पहिल्या दिवसापासूनच अस्वस्थ करायची. मदत करण्याच्या नावाखाली ते तिच्या आणखी जवळ येत होते. संजय नाही आहे ना, मी आहे तुझ्यासोबत. त्यांचं हे वाक्य राधाला मनाला काठ्यासारखं टोचत राहिलं. एक रात्री जोरदार पाऊस, सगळं घर झोपेत आणि पावसाच्या आवाजात भरून गेलेली एक भयानक शांतता. सासरे राधाच्या खोलीत शिरले, दार लावलं आणि राधाच्या आयुष्याला कायमचा काळोख दिला. राधा रडत होती, तडफडत होती, पण धमकी स्पष्ट होती. कोणालाही सांगितलंस तर संजयची नोकरी गेली समज. आणि अत्याचार रात्रोरात सुरू राहिले. काही महिन्यांनी राधा गर्भवती झाली, पण तिला ठाऊक होतं हे मूल संजयचं नाही आहे. संजय घरी आल्यावर त्याने राधाच्या डोळ्यातली भीती पाहिली. शेवटी राधा तुटली आणि संपूर्ण सत्य सांगून बसली. संजय हादरला, संतापला आणि सासऱ्यांना जाब विचारायला गेला. पण सासरे कोण कमी आहेत होय? उलट पोलिसांना फोन करून संजयचं हिंसक वागतोय असा खोटा आरोप त्यांनी केला. आर्मीमध्ये चौकशी झाली. राधा पुन्हा एकटी आणि असहाय्य झाली. एके रात्री राधा मुलाला घेऊन पळून जाण्याचा प्रयत्न करत होती, तेव्हा सासऱ्यांनी तिचा पाठलाग केला. तू माझी आहेस, कुठे जाणार? त्यांचं घाणेरडं सावट तिच्याकडे पुन्हा धावून येत होतं. त्या क्षणी राधाने स्वतःला आणि आपल्या मुलाला वाचवण्यासाठी जवळचाच एक धारदार वस्तू उचलली आणि एकच वार केला सासऱ्यांवर. आणि सासरे रक्तबंबाळ होऊन पडले होते. पोलीस आले. शेवटच्या श्वासात त्यांनी पुन्हा खोटं सांगितलं की राधाने मला मारलं. पण कोर्टात डॉक्टरांच्या रिपोर्टमध्ये सत्य उघडलं. राधावर झालेले अत्याचार सिद्ध झाले आणि राधा निर्दोष ठरली. संजयची नोकरीही वाचली आणि या दोघांनी आपल्या लहान मुलासोबत नव्या आयुष्य जगण्याचा निर्णय घेतला. पण त्या चाळीत अशुभ रात्रीचं हे सावट राधाच्या आयुष्यात कायमचं कोरलं गेलं. कधीकधी न्याय मिळायला उशीर होतो, पण जेव्हा सत्य उभं राहतं तेव्हा काळोखही मागे हटतो. ही होती राधाची संघर्षगाथा. शेवटी एकच, सत्याचाच विजय होतो.